जय शिवराय. आपल्या मनाला नाही एक सुरुंग लागलेला असतो. तो सुरुंग म्हणजे कशाचा असतो? आपल्या लक्षात पण येत नाही की हा सुरुंग आपल्या मनाला लागलेला आहे म्हणून. आपण कळत न कळत एवढे दुसऱ्यावर अवलंबून असतो ना, सकाळी उठल्यापासून आपल्या डोक्यात एकच विचार असतो, कोणीतरी येईन आणि आपल्या जादूची कांडी फिरवल्यासारखे आपलं आयुष्य बदलेल. पण असं कधीच होत नाही. दुसऱ्यावर अवलंबून राहणं पूर्णपणे बंद करा. जे काही स्वतःला आयुष्य बदलायचं असतं ना, ते स्वतःलाच बदलावं लागतं. कुणी येत नाही, कोणी साथ देत नाही. जे काय आहे ते स्वतःलाच करावं लागतं, स्वतःच उभं राहावं लागतं, स्वतःच उठावं लागतं. हजार वेळेस हार झाली तरी स्वतःलाच पुढं खंबीरपणे उभं राहावं लागतं. स्वतःला स्वतःचं आयुष्य बदलावं लागतं. मग मनाला लागलेली ही जी सुरुंग आहे ना, ते कुठे ना कुठे अप्रत्यक्षपणे असते आणि ती पूर्णपणे वाट लावून जाते. त्यामुळे स्वतःचं आयुष्य बदला, ठाम निर्णय घ्या, काहीतरी करण्याचा ध्येय ठेवा आणि भ्रम डोक्यातून काढून टाका. जादूची कांडी फिरत नाही, कोणी आयुष्यामध्ये येत नाही, स्वतःलाच करावं लागतं सगळं.